Dharmsathi Live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
भारत म्हणजे उद्या पूर्ण 16 अखिल भारतीय अधिकाऱ्यांची एक स्वतंत्र टीम आहे, त्यांची एक स्वतंत्र बैठक आहे उद्या संध्याकाळपर्यंत. सकाळी 10:30ला ती सुरू होईल, संध्याकाळपर्यंत ती बैठक चालेल. प्रतिनिधी यायला सुरुवात झालेली आहे, परंतु साधारणपणे उद्या दुपारनंतर जास्तीत जास्त प्रतिनिधी येतील. 18ला सकाळी ही संघटन विषयातली बैठक असेल, म्हणजे याच्यामध्ये प्रांतातले प्रांतमंत्री आणि प्रांत संघटन मंत्री हे अपेक्षित असतात. त्यामुळे संघटना अंतर्गतचे जे विषय आहेत 6-6 महिन्यात झालेले, त्या सगळ्याची एक चर्चा पण होते, निवेदन पण होतं. 19 तारखेला प्रबंधन समितीच्या बैठकीचं उद्घाटन सकाळी 10:30च्या दरम्यान निश्चित आहे. 9:30 वाजेला आपण हे सगळे जे प्रतिनिधी येतात अखिल भारतीय, या सगळ्यांचं स्वागत करतो. या दोन पूजनीय संत असणार आहेत, मान्य भास्कर गिरीजी महाराज जे आपले देवगड संस्थांचे आहेत आणि जामनेरचे माननीय श्याम चैतन्य बापू, हे दोघं त्या कार्यक्रमासाठी म्हणून आहेत. आणि या पहिलं जे सत्र आहे ते उद्घाटनाचं सत्र आहे. त्या उद्घाटन सत्रामध्ये एकूणच प्रास्ताविक हे सगळे कार्यक्रम होतील, त्यात पूजनीय धर्माचार्यांचं मार्गदर्शन होईल आणि त्याच्यानंतर मग त्या सत्रानंतर स्वतंत्र बैठका या सुरू होईल. साधारणपणे 1.25 ते 1.5 तासाचं सत्र असतं, काही गटशा सत्र असतात आणि याच्या अनुषंगाने ती बैठक 2 दिवस चालेल आणि पुन्हा 21 तारखेला स्वतंत्रपणे संघटन विषयातली जे काही निर्णय झालेले आहेत त्याचं पुढे 6 महिन्यात कसं इम्प्लिमेंट करायचं या संदर्भातली चर्चाही 21 तारखेला होईल. पत्रकार वार्ता जी आहे ती बहुधा शेड्यूल 18 संध्याकाळ आणि 21 संध्याकाळ अशी असेल, 20 संध्याकाळ. त्याचं डिटेलिंग, त्याचं सूचना पण आपल्याला येईल, कोण वार्ता घेईल ते पण घेईल. या बैठकीला अयोध्या न्यासाचे जे मान्य सचिव आहेत चंपतरायजी, ते आज संध्याकाळीच येत आहेत. नंतर मान्य मिलिंदजी परांडे जे आपले अखिल भारतीय संघटन महामंत्री आहेत ते पण येणार आहेत. नंतर अखिल पूर्ण विश्व हिंदू परिषदेचे जे अध्यक्ष आहेत माननीय आलोक कुमारजी, जे सुप्रीम कोर्टामध्ये वकील आहेत, ते येणार आहेत आणि बाकी सगळे अखिल भारतीय अधिकारी या बैठकीमध्ये असणार आहेत.
नेमका उद्देश काय?